या तासगाव नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने होणाऱ्या सभेला उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे खासदार आदरणीय विशालदादा पाटील, व्यासपीठावरती उपस्थित असलेले आपल्या तालुकाध्यक्ष विश्वास तात्या पाटील, आपल्या पक्षाचे शहराचे अध्यक्ष खुजट वकील साहेब, काँग्रेस पक्षाचे श्री साळुंके काका, टी व्ही आबा पाटील, हनुमंतप्पा देसाई, ताजुद्दीन भैया तांबोळी, ज्येष्ठ नेते डी ए माने सर, युवराजदादा पाटील, पिंटूभाऊ कोळेकर, आमचे संजू काका पाटील, बाळासाहेबजी पाटील, सचिन दादा खरात, बाबूराव जाधव काका, अर्जुनजी थोरात, जिल्ह्याचे युवक अध्यक्ष विवेकजी कोकरे, अमित भैया पाटील, नलिनीताई पवार, शुभांगीताई साळुंके, योगिताताई माने, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या पक्षाचे सर्व उमेदवार, सर्व वडीलधारी मान्यवर, माझ्या समोर उपस्थित असलेले मला असणारी सर्व वडीलधारी मंडळी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माता भगिनी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मी आज सर्वप्रथम अत्यंत कमी वेळेमध्ये ठरलेल्या या सभेला आपण इतक्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानतो. आज शहरामध्ये घरोघरी जाऊन प्रचार करत असताना शहरातल्या माता भगिनींच्या, शहरातल्या ज्येष्ठांकडे बघितल्यानंतर, शहरातल्या तरुणांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून बघितल्यानंतर येत्या तीन तारखेला आपल्या पक्षाची सत्ता आल्याशिवाय आणि आपल्या हातात सत्ता दिल्याशिवाय शहर शांत बसणार नाही हा विश्वास मला आज या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर व्यक्त करायचा आहे. आज तासगाव शहर हे भविष्यामधलं जिल्ह्यातलं प्रमुख शहर असताना या शहराकडे शहर म्हणून बघितलं जावं, तासगावकडे बघत असताना मोठं खेडं बघित बघित म्हणून बघितलं जाऊ नये म्हणून एक विचार घेऊन आपण सर्वजण पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. नगरपालिकेची निवडणूक लागल्यापासून आमच्या सर्वांचा निर्णय झाला होता की शहरामध्ये जास्तीत जास्त मतदारांपर्यंत आपण जायचं आणि घरोघरी जाऊन प्रचार करायचा प्रयत्न करायचा, आपली भूमिका मांडायची. त्यामुळे नगरपालिका लागल्यापासून आज पहिली सभा या आपल्या शहरामध्ये होतीये. उद्या एक आपला सभा होणार आहे आणि त्याच्यानंतर उमेदवारांनी पुन्हा एकदा घरोघरी जाऊन लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे, असा अजेंडा पक्षाची प्रचाराची धुरा सांभाळत असताना आम्ही सर्वांनी निर्णय घेतलेला आहे. या शहराला राजकीय असेल, सांस्कृतिक असेल, एक मोठा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. प्रचार चालू झाल्यापासून मी पहिल्या दिवशी ज्यावेळेस गॅरेज लाईनला रात्री मुक्कामाला होतो, परवा दिवशी पागा गल्लीत मुक्कामाला होतो, काल मी गणपतराव कोळी साहेबांच्या घरी मुक्कामाला होतो. शहराचा राजकीय आणि सांस्कृतिक वारसा समजून घ्यायचा असेल तर या शहराच्या माणसाच्या हृदयापर्यंत जावं लागेल. हा मोठा राजकीय वारसा सांभाळत असताना मी काल ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस दिनकर आबा असतील, डी एम बापू असतील, माजी आमदार गणपतराव कोळी साहेब असतील, या सगळ्यांपासून पुढे राजकारण घेऊन जात असताना एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली, अठ्ठावन्न साली जयप्रकाश नारायणांना सुद्धा या शहरामध्ये खाली बसून जेवावं लागलं होतं. हा या शहराचा राजकीय इतिहास आहे. पण अलीकडच्या काळामध्ये गटातटांमध्ये भांडणं लावून, एकमेकांच्या अंगावर माणसं घालून या शहराचं राजकीय वातावरण बिघडवण्याचं काम काही लोक करतायत. नगरपालिका लागल्यापासून अनेक लोकांनी भीती व्यक्त केली, शंका व्यक्त केली की काल परवा मला एकाने विचारलं, तुम्ही राहताय का तासगावात? माझं त्यांना प्रांजळ उत्तर असेल की माझ्या विधानसभेच्या निवडणुकीला जीव मुठीत घेऊन या शहरातल्या लोकांनी, या शहरातल्या कार्यकर्त्यांनी प्रचार केलेला आहे. अनेकांना धमक्या आल्या, अनेकांच्या घरापर्यंत माणसं पाठवण्यात आली, पण या शहरातल्या माणसानं माझ्यासाठी घरोघरी जाऊन काम करण्याचा प्रयत्न केला. आज त्याच कार्यकर्त्यासाठी ज्यावेळेस प्रचार करायची वेळ आमच्यावरती आलेली आहे, त्यावेळेस मी अंजनीत नाही, मी तासगावात राहूनच प्रचार करणार ही भूमिका माझ्यासारख्या कार्यकर्त्याची होती. मी आज माझ्या कार्यकर्त्याच्या मागे उभारलो तर मला निश्चितपणाने विश्वास आहे, जे दोन हात करायला पुढे येतील त्यांनी माझ्या कार्यकर्त्याच्या अंगाला हात लावण्याऐवजी आधी माझ्या अंगावरती हात टाकावा लागेल ही भूमिका घेऊन या निवडणुकीमध्ये मी उभारलेलो आहे. मला आज आपल्याला सर्वांना सांगायचं आहे की नगरपालिका निवडणूक लागलेली असताना अनेक लोकांना इच्छा असताना सुद्धा पक्ष संधी देऊ शकला नाही. मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो, एकशे सोळा अर्ज नगरसेवक पदासाठी आणि चार अर्ज नगराध्यक्ष पदासाठी माझ्याकडे आलेले असताना सुद्धा त्यातल्या मित्र पक्षांना एक एक जागा दिल्यानंतर बावीस जागा माझ्याकडे राहत असताना सुद्धा एकशे सोळा पैकी बावीस लोकांना उमेदवारी देत असताना अगदी अपवादात्मक ठिकाणी एक दोन अर्ज राहिले, पण बाकी सर्वांनी अर्ज माघारी घेण्याची भूमिका घेतली, पक्षाच्या बरोबर उभं राहण्याची भूमिका घेतली. त्या सर्व सामान्य कार्यकर्त्यांचं मी मनापासून आज या ठिकाणी आभार मानतो की अडचणीच्या काळामध्ये पक्षाच्या हातात सत्ता दिली पाहिजे म्हणून त्याग करण्याची भूमिका तुम्ही सर्वांनी घेतली. मी आपल्याला सर्वांना निश्चितपणाने सांगतो, आजच्या जर तुम्ही माझ्या उमेदवाऱ्या बघितल्या तर दोन हजार सतरा साली उमेदवारी घ्या म्हणून उभारलेलो आम्ही घराबाहेर असताना सुद्धा ज्या लोकांनी उमेदवाऱ्या घेतल्या नव्हत्या, अशा काळामध्ये ज्यांनी पक्षासाठी हाडाची काडं केली अशा लोकांना दोन हजार चोवीसच्या पॅनलमध्ये मी उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. तुमचा आजचा त्याग लक्षात घेऊन उद्याच्या काळामध्ये तुम्हाला सुद्धा संधी द्यायला मी कुठे मागं पुढे कमी पडणार नाही, हा विश्वास मी तुम्हाला सर्वांना आज या ठिकाणी देऊ इच्छितो. आज हे शहर पुढे घेऊन जात असताना एक माझ्या मनामधली संकल्पना काय आहे, हे शहर कसं असलं पाहिजे. मगाशी विशाल दादांनी सांगितलं, लोकसभेला तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवला, विधानसभेला तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला. आज राज्यामध्ये सर्वात तरुण विधानसभेचा सदस्य म्हणून तुम्ही मला जाण्याची ज्यावेळेस संधी देताय, त्यावेळेस उद्याची पाच वर्षाची निवडणूक लढवत असताना तरुण म्हणून मी काय काम केलं हा प्रश्न अखंड महाराष्ट्र मला उद्या विचारणार आहे. आणि ते स्वप्न जर सत्यात उतरवायचं असेल तर तुम्ही सर्वांनी जसं मला विधानसभेचा सदस्य केलं तसं तासगाव शहराचा नगराध्यक्ष पदा पदासाठी सुद्धा तुम्ही आपल्या पक्षाच्या उमेदवाराला संधी दिली पाहिजे. उद्या जिल्हा परिषद लढवत असताना आपल्या पक्षाचा जिल्हा परिषद सदस्य निवडून आला पाहिजे. पंचायत समिती लढवत असताना पंचायत समितीत सुद्धा आपल्या पक्षाचा उमेदवार निवडून आला पाहिजे. वरनं खाली जर आपली माणसं असतील तर मला काम करायची संधी मिळेल. आज ही सगळी संकल्पना पुढे घेऊन जाताना एक माझ्या मनातली चित्रफीत आम्ही तयार केलेली आहे. मी माझ्या सहकाऱ्यांना विनंती करतो की आपण पहिला ती चित्रफीत लावूया. आज ज्यावेळेस हे विजन घेऊन आम्ही लोकांसमोर जातोय त्यावेळेस अनेकांना प्रश्न पडेल की यासाठी लागणारा निधी असेल किंवा इतर गोष्टी असतील या कशा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. पण मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की गेल्या वर्षभराच्या कामाचा आलेख ज्यावेळेस तेवीस तारखेला आम्ही मांडला, या तेवीस तारखेला विधानसभेचा सदस्य होऊन मला एक वर्ष पूर्ण झाला आणि साधारण अकराशे कोटींपेक्षाचा जास्त निधी गेल्या वर्षभरात तासगाव आणि कवठे महांकाळ मतदारसंघासाठी आम्ही आणण्याचं नियोजन केलं. उद्या ज्यावेळेस ही कामं पूर्ण करायची आहेत त्यावेळेस नाट्यगृह असेल, नवीन बस स्टँड असेल, याचे सगळे प्रस्ताव अंतिम टप्प्यात आहेत. कदाचित फेब्रुवारी महिन्यात हे दोन्ही प्रस्ताव मंजूर सुद्धा होतील आणि ही सगळी कामं पूर्णत्वाच्या दृष्टिकोनातून पुढे सुद्धा जातील. जे काम आम्ही आपल्या समोर ठेवलेलं आहे ते काम कशा पद्धतीनं पूर्ण करायचं आहे हे आम्ही आमच्या डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. उद्या पाच वर्षानं ज्यावेळेस मला निवडणुकीला सामोरं जायचं आहे त्यावेळेस लोक मला याचं उत्तर विचारणार आहेत, याची काळजी ही माझ्यासारख्याच्या मनाला सुद्धा असणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही हे विजन लोकांसमोर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज या शहराचा सांस्कृतिक आणि राजकीय वारसा विकास कामांच्या माध्यमातून पुढे घेऊन जाण्याचा माझ्यासारख्याचा प्रयत्न आहे. मी शहरामध्ये आज बऱ्याच ठिकाणी बघतोय, मला अनेक लोक सांगतायत की शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काही उमेदवार उभा आहेत. मी कालच एक प्रेस कॉन्फरन्स बघितली, मला असं कळालं की नगराध्यक्ष पदाची उमेदवारी पाच कोटीला विकली गेलेली आहे. मी म्हणलं पाच कोटी म्हणजे तासगाव शहरासाठी फार मोठी रक्कम झाली, कशातनं मिळवली असेल?
तर अनेक ठिकाणी ज्यावेळेस मी रिंग रोडचं काम करताना माहिती घेतोय त्यावेळेस सर्वसामान्यांच्या लाटलेल्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनींच्या माध्यमातून, त्या वाम मार्गाच्या माध्यमातून हा पैसा सर्वसामान्यांच्या खिशातून काढून घेतलेला आहे आणि आज ते पैसे पुन्हा तुमच्याकडे पाठवण्यात येतात. मगाशी मी येण्यापूर्वी वॉटर मीटरच्या घोटाळ्याच्या संदर्भामध्ये आपल्याला एक चित्रफीत दाखवली असेल. सहा सहा हजार रुपये प्रत्येक नागरिकाकडून घेतले गेले. मी आरटीआय टाकला, संपूर्ण शहराच्या नगरपालिकेमध्ये लाभार्थ्यांची यादी सुद्धा सापडली नाही अशा पद्धतीचा वॉटर मीटरचा घोटाळा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात केला जातोय. मी काल सगळीकडे फिरत असताना मला चर्चेतनं कळतंय की मताला पाच हजार रुपये देतो पण माझा मीच नगराध्यक्ष होणार असं काही लोक सांगण्याचा प्रयत्न करतात. मी त्यांना सांगू इच्छितो, मी आज ज्यावेळेस दिवसभरात माहिती घेतली, चार पाच स्कूटी फिरतायत, नंबर मला माहिती आहे, डिक्यात काय ठेवलंय मला माहिती आहे. पाच हजार नाही, वॉटर मीटरचे सहा हजार रुपये मात्र आम्हाला परत द्या, मत मिळवा असं मी त्यांना आव्हान करतो. वॉटर मीटरच्या माध्यमातून लोकांच्या पैशातनं खिशातनं पैसे काढायचे, सहा सहा हजार रुपये काढायचे आणि पुन्हा निवडणुकीच्या तोंडावरती लोकांना पैसे देऊन मत मिळवायचा प्रयत्न करायचा. माझं विरोधी पक्षातल्या सर्व लोकांना सांगणं आहे की तासगावच्या स्वाभिमानीला, स्वाभिमानी जनतेला विकत घेणारा अजून जन्माला यायचा आहे, ही दाखवणारी ही निवडणूक आहे आणि आपण सर्वांनी त्या पद्धतीनं काम करण्याची आवश्यकता आहे. आज गेल्या दहा वर्षामध्ये काम करत असताना हे सांगतायत की साडेतीनशे कोटींची विकास कामं आम्ही केली. साडेतीनशे कोटींची विकास कामं जर संपूर्ण शहरामध्ये झाली असते तर कुणाला तरी दिसले असते. आम्ही सगळ्या शहरामध्ये फिरतोय, गल्ली बोळात जातोय, कुठं सुद्धा विकास झालेला आम्हाला दिसत नाही. काही नागरिक मला सांगतात की इथं नारळ फोडला होता, जी पुस्तिका छापलेली आहे त्यात आमच्या घराबाहेर गटर झाली असं सांगितलं जातंय, पण दादा इथं कुठलीही गटर झालेली नाही. मी माहिती घेतली तर पाच लाखात पूर्ण होणाऱ्या कामाची किंमत पंधरा लाख रुपये नगरपालिकेने गेल्या दहा वर्षात लावली आणि पाच लाखाचं काम सुद्धा पूर्ण न करू शकल्याने पंधरा लाखाचं बिल या नगरपालिकेतनं काढले गेलेले. अशा अनेक उदाहरणं तासगाव नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोर येतील. मी अनेक ठिकाणी ज्यावेळेस माहिती घेतोय, लोक ड्रेनेज घोटाळ्याच्या बाबतीत बोलतायत, लोक कापूरहोडामध्ये झालेल्या घोटाळ्या बाबतीत बोलतात. आज सर्वसामान्य माणसाची अडचण ही लक्षामध्ये घेण्याची परिस्थिती सर्व समोर उभारलेल्या विरोधकांची नाही हे आपल्या सर्वांच्या लक्षामध्ये येत आहे. मी ज्यावेळेस ड्रेनेजच्या घोटाळ्याची माहिती घेतोय चाळीस पंचेचाळीस कोटीची स्कीम सत्तर पंच्याहत्तर कोटीपर्यंत नेली आणि सत्तर पंच्याहत्तर कोटीचं काम पूर्ण न करता चाळीस टक्के काम पूर्ण करून सगळ्या कामाची बिलं काढली गेली. आज आपण माहिती घेतली तर संपूर्ण शहरामध्ये दुर्गंधी पसरवण्याचं काम या विरोधकांनी केलेलं आहे. समोर उभारलेल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराने केलेलं आहे. मला आपल्याला सर्वांना सांगायचं आहे की ज्यांनी गटारीचं काळं पाणी सिद्धेश्वर मंदिराच्या आणि गणपती मंदिराच्या पायाला पायथ्याला लावण्याचं काम केलं, त्या गणपतीने आणि त्या सिद्धेश्वरानं तुमच्या पॅनलला तासगावचं नाव सुद्धा मिळवून दिलं नाही. इतकं मोठं पाप तुम्ही या शहरामध्ये निवडणूक लढवताना केलंय. मी सगळीकडे वाचतोय पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडी असं पूर्ण नाव लिहायला सुद्धा यांना लाज वाटायला लागलेली आहे. मला विधानसभेला भाषण करत असताना मी सगळीकडे सांगायचो की एकोणीसशे शहाण्णव पासनं जर इतिहास काढला तर फक्त वंचित बहुजन आघाडी पक्ष राहिलेला आहे, जिथे यांनी पक्ष पक्ष प्रवेश करायचा राहिलेला आहे. या नगरपालिकेच्या निमित्तानं ते सुद्धा घडून आलं. कुठलाच पक्ष आपल्याला सामावून घेत नाही, म्हणून वंचित बहुजन पक्षाला सुद्धा तुम्हाला बरोबर घ्यावं लागलं. लोकसभेला याच वंचित बहुजन पक्षाच्या विरोधात तुम्ही बोलत होता, लोकसभेला भाजप सारख्या पक्षाची विचारधारा तुम्ही सगळीकडे सांगत होता, आणि आज अचानक पुरोगामी विचारांवरती प्रेम आलेलं आहे, अचानक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवरती प्रेम आलेलं आहे. मताचा जोगवा मांडण्यासाठी वेळोवेळी विचारधारा बदलणाऱ्या लोकांना तासगाव सारखं शहर महत्व देणार नाही हे या नगरपालिकेच्या निवडणुकीला आपण सर्वजण दाखवून द्याल अशी अपेक्षा मी आज या ठिकाणी व्यक्त करतो. माझे सगळे उमेदवार जर आपण बघितले तर सर्वसामान्य पार्श्वभूमीतले असलेले सगळे माझे उमेदवार आहेत. अनेक लोक वेगवेगळ्या निर्णयांच्या बाबतीत वेगवेगळ्या कथा पसरवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की गेल्या दहा वर्षामध्ये शहरामध्ये आठ नगरसेवक असताना फक्त आठ नगरसेवकांच्या जोरावरती ज्यावेळेस आम्ही वेगवेगळ्या मुद्द्यांवरती काम करण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये प्रामुख्यानं दोन तीन नावं माझ्या डोळ्यासमोर होती की ज्यांनी ग्राउंडवर जाऊन काम केलं. एखाद्या वेळी रात्री अपरात्री फोन केला तर आपल्या माणसांसाठी आपण तिथं जावं लागतंय म्हणून उभा राहून जाण्याची ज्यांची भूमिका होती, अशा व्यक्तीला आपण नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली पाहिजे. शहरातल्या प्रामुख्यानं सर्व लोकांचं मत होतं. आज माझी आपल्याला सर्वांना विनंती असणार आहे, नगरसेवक आपले जास्तीत जास्त निवडून येत असताना या शहराचा नगराध्यक्ष सुद्धा आपल्या पक्षाचा असला पाहिजे, अन्यथा अनेक नऊ वर्षानंतर नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आज निवडणूक झाल्यानंतर हा पक्ष पुन्हा नगरपालिकेची निवडणूक कधी लावेल सांगता येत नाही. पश्चातापाशिवाय आपल्या सर्वांसमोर पर्याय राहणार नाही अशी परिस्थिती उद्याच्या काळामध्ये निर्माण होईल. त्यामुळे आपण सर्वांनी विचार करण्याची आवश्यकता आहे. जे लोक पक्षाबरोबर निष्ठा राखू शकत नाहीत, जे लोक वेळोवेळी पक्षाच्या विरोधात भूमिका घेऊन पक्षाच्या उमेदवारांच्या विरोधात ज्या लोकांनी काम केलं त्या लोकांना या पक्षातली सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य कार्यकर्ता थारा देणार नाही, हे या पक्षातल्या कार्यकर्त्यांना ठरवण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की जर आज खाली ग्राउंडवर काम करणारा सावंत म्हणून कुटुंब उमेदवार जर आम्ही नगराध्यक्ष करू शकत असेल तर पुढच्या पाच वर्षामध्ये नागरिकांसाठी चोवीस तासात कधीही धावून जाणारा कार्यकर्ता हा माझ्या पुढच्या पॅनलचा नगराध्यक्षाचा उमेदवार असू शकतो, हे सुद्धा मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो. त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्याला बळ द्यायचं ही आमच्या सर्वांची भूमिका आहे आणि आपण सर्वांनी त्यावरती विचार करण्याची आवश्यकता आहे. आज मला सत्ताधारी पक्षाची सभा झाली असं कळालं आणि भाजप पक्षाची सभा चालू असताना पालकमंत्र्यांना आठवलं की तासगाव शहर हे सांगली जिल्ह्यामध्ये येतं. त्यांनी सांगितलं की तुम्ही जर आमच्या पक्षाचा नगराध्यक्ष केला तर तासगाव शहराचं पालकत्व घेण्याची जबाबदारी माझी असेल असं त्यांनी सांगितलं. माझी पालकमंत्र्यांना विनंती आहे की आपण एखाद्या शहरामध्ये जाण्यापूर्वी ते शहर कुठल्या जिल्ह्यात येतं याचा तरी किमान अभ्यास केला पाहिजे. ज्या वेळेस आपण पालकमंत्री म्हणून शपथ घेताय त्याच वेळेस त्या शहरातलं, त्या जिल्ह्यातलं प्रत्येक शहर आपल्या जिल क्षेत्रामध्ये येतं हे यांना कुणीतरी सांगण्याची आवश्यकता आहे. त्यामुळं अशा वावगं बोलणाऱ्या लोकांच्या हातात आपण सत्ता द्यायची का नाही? कोण जर तुम्हाला भीती घालत असेल की तुम्ही आमच्या पक्षाचा नगराध्यक्ष केला नाही तर आम्ही निधी देणार नाही, मंत्र्यांना गुडघ्यावर आणून आपल्या माणसांसाठी निधी कसा आणायचा आहे हे गेल्या वर्षभरामध्ये मी दाखवून दिलेलं आहे आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा दाखवून देईन. हा शब्द मी तासगाव शहरातल्या सर्व लोकांना देऊ इच्छितो. आपण सर्वांनी या पुढच्या काळामध्ये काम करत असताना तासगाव शहर हे जिल्ह्याचं मध्य केंद्र आहे, ते उद्या त्याच पद्धतीनं वाढलं पाहिजे यासाठी धोरण डोळ्यासमोर ठेवून आपण सर्वजण मतदान कराल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. आपण सर्वांनी आतापर्यंत आशीर्वाद दिलेला आहे म्हणून आपण सर्वांनी हा पक्ष टिकवलेला आहे, पक्ष सत्तेत आणलेला आहे. या पुढच्या काळात सुद्धा तुम्ही सर्वांनी आशीर्वाद दिला तर मी निश्चितपणाने आम्ही असेल, आमच्या पक्षाचे सर्व उमेदवार असतील, चांगलं काम करून दाखवू. भावकीच्या विळख्यात न अडकता, जाती जातीच्या विळख्यात न अडकता, धर्माधर्माच्या विळख्यात न अडकता आपण सर्वांनी पक्षाबरोबर उभं राहण्याची भूमिका घ्यावी एवढीच विनंती आणि आव्हान मी आज या ठिकाणी आपल्याला करतो. वेळेअभावी फार न बोलता आपण सर्वजण आपल्या या पॅनलच्या उमेदवारांना बहुमतानं विजयी कराल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं दोन मिनिटात.